श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा 9वा महिना आहे. हिंदू धर्मामध्ये 12 महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचे खास व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी तत्व 1000 पटीने सक्रिय असल्याने या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाचा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू तुळशीला अर्पण केल्याने तुमच्या धनाविषयक ज्याही समस्या असतील त्या दूर होतील, तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, तुळशीला जी वस्तू अर्पण केलेली आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदाच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि या चारही गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत अगदी मनोभावे श्रद्धेने केलं जातं. आपल्याकडे जे जे चांगलं आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीची मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. त्याचबरोबर हे व्रत गुरुवारी आल्याने गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. म्हणूनच आपल्याला देवी लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरिविष्णूंची देखील सेवा उपासना करायची आहे. आणि श्री हरिविष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळशीला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस ही असतेच आणि गुरुवारी तसंही आपण तुळशी संबंधित काही उपाय करत असतो. मार्गशीर्ष गुरुवारी हा उपाय केल्याने आपल्या धनाविषयक ज्याही समस्या असतील, मुलांविषयक समस्या असतील त्या दूर होतील. कारण अनेक प्रकारच्या अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. त्यामध्ये आर्थिक अडचणी असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील, तर ज्याही तुमच्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे.
अगदीच तुम्हाला दर गुरुवारी करणं शक्य नाही झालं तर कोणत्याही एका गुरुवारी करा, तुम्हाला निश्चितपणे या उपायाचा लाभ होईल. तसं आठवड्याला येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तुळशी संबंधित उपाय केल्याने देखील तुम्हाला लाभ होतात. पण दर गुरुवारी उपाय करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण बऱ्याचशा महिला वर्किंग असतात, त्यांना तेवढा पुरेसा वेळ नसतो. छोटं बाळ असतं किंवा घरातील भरपूर कामं असल्यामुळे त्यांना तेवढा वेळ मिळत नाही की ह्या सगळ्या सेवा त्या करू शकतील. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्हाला जसं जमेल तसा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यातील या गुरुवारी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आता घराची स्वच्छता करत असताना उद्याच्या दिवशी घरामध्ये तुम्हाला फरशी म्हणजेच लादी पुसायची नाही, कारण गुरुवार म्हणजेच बृहस्पतिवार आणि बृहस्पती म्हटलं की त्याचा थेट संबंध हा आपल्या पतीच्या आणि मुलांच्या प्रगतीशी असतो. म्हणून गुरुवारच्या दिवशी फारशी साफसफाई केली जात नाही, कारण असं म्हणतात की या दिवशी जर आपण घरामध्ये खूप साफसफाई केली, घरातील जाळी जळमटं काढली तर आपल्या घरामध्ये असलेली बरकत कमी होते. आपल्या घरातली धूळ साफ करण्याचा, लक्ष्मी घालवण्याचा दिवस जो आहे तो अमावस्येचा आहे. त्याच दिवशी घरामध्ये असलेला कोपरा न कोपरा स्वच्छ करावा. मात्र कोणत्याही गुरुवारी, मार्गशीर्ष गुरुवारी म्हणूनच नाही तर आठवड्याला येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी जास्त साफसफाई करू नये. तर तुम्हाला घरामध्ये झाडू वगैरे मारून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मुख्य प्रवेशद्वार का पुसायचं, कारण आपल्याला त्या दारावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. आधीचं काढलेलं स्वस्तिक मोडण्यासाठी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसायचं आहे. त्यानंतर आपलं घराच्या समोरील अंगण असेल तर ते स्वच्छ झाडून घ्यायचं. तिथे हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये राहताय तर एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये हळदीचं पाणी तयार करा आणि ते पाणी थोडं थोडं तुम्ही तुमच्या फ्लॅटसमोर स्प्रिंकल करा. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी न विसरता चिमूटभर हळद आणि 2 ते 3 थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत. गंगाजल टाकल्याने तुम्हाला पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्य लाभेल आणि हळद टाकल्याने तुम्हाला तुमचा गुरुग्रह बलवान होण्यास मदत मिळेल. कारण गुरुग्रह कमकुवत असेल तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करतो त्यामध्ये अपयशच मिळतं, पण ह्या साध्या उपायाने देखील आपला गुरुग्रह बलवान होत असतो. त्यामुळे आवर्जून ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र नेसावं. पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता किंवा तुम्ही पिवळ्या रंगाचा ड्रेस घालू शकता. पिवळा रंग हा भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. हळद देखील पिवळी आहे, म्हणूनच हळदीचे उपाय गुरुवारी केले जातात. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचीच फुलं भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण केली जातात. म्हणून तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र नेसायचे आहे. पिवळा रंग नसेल तर इतर कुठलाही शुभ रंग तुम्ही नेसू शकता, पण काळा रंग चुकूनही उद्याच्या दिवशी तुम्हाला घालायचा नाही. त्यानंतर बघा, तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग तुम्ही महालक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडणी जी आहे ती सकाळी करू शकता आणि जर तुम्हाला सकाळी जमणार नसेल तर तुम्ही संध्याकाळी करा आणि त्याच वेळेमध्ये तुम्ही कथा वाचन देखील करू शकता. पण बघा, मी सांगेल की तुम्ही दिवसभर ही पूजा मांडणी घरामध्ये राहू द्या. घरामध्ये खूप मंगलमय सकारात्मक वातावरण राहतं.
मग एवढं सगळं करून झाल्यानंतर मग आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीला कलश भरून पाणी अर्पण करायचं, त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून एखादं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, दर गुरुवारी चांदीच्या वाटीमध्ये अर्धा चमचा कच्चं दूध आणि त्यामध्ये चिमूटभर हळद घालून हे दूध जे आहे ते तुळशीच्या मुळाशी टाकावं. यामुळे तुम्हाला असलेल्या आर्थिक समस्या दूर होतात. आता दर गुरुवारी हा उपाय करणं शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करावा. आता चांदीची वाटी तुमच्याकडे नसेल तर स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल. आता मुख्य उपायाकडे आपण वळूयात. तर या उपायासाठी आपल्याला 11 फुटाणे घ्यायचे आहेत. फुटाणे तुमच्या घरामध्ये नसतील तर हरभऱ्याची जी डाळ असते ती 11 या संख्येने किंवा 21 या संख्येने तुम्हाला घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. पंतीच घ्या, त्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, त्यामध्ये फुलवात घालायची आणि गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घातलं तरीही चालेल, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि हा दिवा घेऊन आपल्याला तुळशीसमोर जायचं आहे. तुळशीसमोर गेल्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा, दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याचं हळदी कुंकू वाहून पूजन करायचं आहे. आता तुळशीसमोरच एक आसन ठेवायचं, आसनावरती बसायचं, फक्त आपलं मुख दक्षिणेकडे होणार नाही अशा पद्धतीने तुळशीसमोर आपल्याला बसायचं आहे. आणि हे जे 11 फुटाणे आहेत किंवा 21 फुटाणे आपण घेतलेले आहेत ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत. किंवा तुम्ही हरभऱ्याची डाळ घेतलेली असेल तर ती थोडीशी भिजवून घ्या, म्हणजे ओली अशी डाळ असावी. आता ती डाळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि एक एक फुटाणा जो आहे तो तुम्हाला तुळशीला अर्पण करायचा आहे. त्यासाठी एक तुम्ही वाटी घ्या, ती वाटी तुळशीसमोर ठेवा आणि एक एक फुटाणा जो आहे तो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुळशीला तुम्हाला अर्पण करायचा आहे. जेवढ्या संख्येने फुटाणे घेतलेले असतील 11 किंवा 21 या संख्येने, तेवढा वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत ते फुटाणे तुळशीला अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर बघा तुम्हाला 11 वेळा चिमूटभर हळद जी आहे ती देखील तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. चिमूट चिमूटभर हळद घ्यायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुळशीच्या मुळाशी ती अर्पण करायची आहे. असं तुम्हाला 11 वेळा करायचं आहे. त्यानंतर हात जोडून तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्रीम श्रीये नमः. आधी आपण भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली, त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची सेवा करायची आहे. या दोन्हीही सेवा ज्या घरामध्ये होतात तिथे देवी लक्ष्मीचा अखंड वास असतो, तिथून ती कधीही जात नाही. त्याचबरोबर आपल्याला 11 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचंय, कारण आपल्याला आपल्या कुलदेवीला विसरायचं नाही, तिचं देखील स्मरण हा उपाय करत असताना करायचा आहे. नवार्णव मंत्रामध्ये ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच या मंत्राचं 11 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर हात जोडून तुम्हाला तुळशीसमोर प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये, कुटुंबामध्ये आयुरारोग्य, सुख समृद्धी, धनधान्याची कधीही कमतरता राहू देऊ नकोस आणि माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असू दे, भगवान श्री हरी विष्णूंची कृपा माझ्या घरावरती असू देत, अशी प्रार्थना तुम्हाला तुळशीसमोर करायची आहे. आणि बघा हे 11 फुटाणे आणि किंवा तुम्ही जी हरभऱ्याची डाळ अर्पण केलेली आहे त्यासोबतच आपल्याला एक गुळाचा खडा देखील तुळशीच्या समोर ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर एक केळी किंवा तुम्हाला यथाशक्ती जेवढी केळी ठेवायची आहे ती देखील तुम्हाला तुळशीसमोर ठेवायची आहे. आणि चना डाळ किंवा फुटाणे, केळी आणि गूळ आपण तुळशीला अर्पण केलेला आहे तो तुम्हाला थोड्या वेळासाठी तुळशीसमोर राहू द्यायचा आहे. सकाळी तुम्ही हा उपाय केला असेल तर तुम्ही त्या सर्व वस्तू संध्याकाळपर्यंत तशाच तुळशीसमोर राहू देऊ शकता किंवा तिथे मुंग्या लागतील तर मग तुम्ही त्या उचलून घेऊ शकता एक अर्ध्या तासानंतर. आणि जर तुम्ही संध्याकाळी उपाय केला तर 15 ते 20 मिनिटं तुम्हाला त्या वस्तू तुळशीसमोर ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा या सर्व वस्तू तिथून उचलायच्या आणि एक पोळी तुम्हाला तयार करायची आहे. आपण संध्याकाळी मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रत झाल्यानंतर जो नैवेद्यासाठी स्वयंपाक करतो त्यातलीच एक पोळी तुम्हाला घ्यायची आहे. महालक्ष्मीला नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर त्या पोळीवरती ह्या तुळशीला अर्पण केलेल्या सर्व वस्तू, ज्यामध्ये 11 हरभऱ्याची डाळ असेल किंवा 11 फुटाणे, गूळ आणि जेवढ्या केळी आपण ठेवलेल्या आहेत त्या या पोळीवरती आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि हे सर्व साहित्य घेऊन तुमच्या घराच्या आसपास एखादी गाय असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि गाईला या सर्व वस्तू तुम्हाला खाऊ घालायच्या आहेत. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गुरुवारच्या दिवशी गाईला या वस्तू खाऊ घातल्याने भगवान श्री हरिविष्णूंसह देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आता तुमच्या घराच्या समोर जर गाय नसेल तर अशा वेळेस काय करायचं, तर ती जी भिजवलेली हरभऱ्याची डाळ किंवा फुटाणे आणि गूळ, केळी वगैरे असतील तर ती तुमच्या घरातील लहान मुलांना तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही थोडं थोडं प्रसादा स्वरूप हे सर्व खाऊन घ्यायचं आहे. पण शक्य झालं तर गाईलाच ह्या सर्व वस्तू खाऊ घाला, कारण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी गोसेवेला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही जेवढी महालक्ष्मीची सेवा उपासना कराल तितकंच महत्त्व गाईला गोग्रास देण्यात देखील आहे. त्यामुळे न विसरता तुम्हाला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. पण शक्य नसेल तर मग तुम्ही स्वतःच हा प्रसाद सर्वांनी मिळून ग्रहण करायचा आहे. असा हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही एका गुरुवारी करू शकता किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा 4च गुरुवार आलेले आहेत, या चारही गुरुवारी तुम्ही हा उपाय करा. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.